भुसावळ बाजारपेठ पोलिसांची मोठी कारवाई! चोरीच्या तीन दुचाकींसह मध्य प्रदेशातील चोरटा जाळ्यात. भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी मध्य प्रदेशातील दुचाकी चोरट्याला बेड्या ठोकल्या. त्याच्याकडून दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या चोरीच्या बुलेटसह तीन दुचाकी जप्त केल्या आहेत. आरोपीच्या एक अल्पवयीन साथीदारही ताब्यात घेण्यात आला आहे. अर्शद खान अहमद खान, वय वर्ष बावीस, राहणार ख्वाजानगर, आझादनगर, बऱ्हाणपूर असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. भुसावळातील सुनील पांडुरंग इंगळे, राहणार पांडुरंगनाथ नगर, भुसावळ याची महागडी बुलेट चोरी झाल्याप्रकरणी भुसावळ बाजारपेठ पोलिसात गुन्हा दाखल होता व या गुन्ह्यात तपास दरम्यान आरोपी बऱ्हाणपूरचा असल्याची माहिती डीबी पथकाला मिळाल्यानंतर आरोपीच्या मुसक्या आवळण्यात आल्या. आरोपीने चोरीची बुलेट एम एच एकोणावीस ई डी शहात्तर पन्नास काढून दिली. तसेच बाजारपेठ हद्दीतून चोरलेली एक प्लॅटिना दुचाकी एम एच एकोणावीस डी एच सदोतीस बावीस तसेच विना क्रमांकाची बजाज सिटी हंड्रेड दुचाकी काढून दिली आहे. या दुचाकीची चेचिस क्रमांकाद्वारे ओळख पटवली जात आहे. जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, हवालदार विजय नेरकर, हवालदार कांतीलाल केदारे, हवालदार किरण धनगर, हवालदार रवींद्र भावसार, चालक फौजदार सुनील सोनोने, constable Sachin Chaudhari, constable Harshal Mahajan, Jeevan Kapde, constable Mahendra Patil, constable Javed Shah, constable Bhushan Chaudhari, constable Amar Adhale, constable Prashant Sonar, constable Yogesh Mali, constable Yogesh Mahajan आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. तपास हवालदार विजय नेरकर करीत आहेत. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाणे येथे फिर्यादी सुनील इंगळे यांनी तक्रार दिली होती की त्यांची बुलेट चोरीला गेली. त्यावरून पोलिसांना बाजारपेठ येथे तीनशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास डीबीचे आमचे पोलीस हवालदार नेरकर यांच्याकडे होता आणि सदर गुन्ह्याचा तपास असताना माननीय पोलीस निरीक्षक राहुल वाघ साहेब नेमून बाजारपेठ पोलीस यांना माहिती मिळाली की सदरची गाडी चोरी करणारा जो आरोपी अर्शद खान म्हणून याने चोरी केलेली आहे आणि तो बऱ्हाणपूरचा बुऱ्हाणपूरचा आहे म्हणून माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे डीबी पथक आमचे डीबी पथक यांनी कारवाई करून सदर आरोपीस ताब्यात घेतलं. त्या सदर आरोपीला त्या गुन्ह्यामध्ये मदत करणारा एक ज्युवेनाईल आरोपी पण होता. त्यांच्याकडून बुलेट हस्तगत केली. त्या व्यतिरिक्त अजून दोन गाड्या आमच्या डीबी पथकने हस्तगत केलेले आहे. सदरची का कारवाईमध्ये एकूण एक बुलेट आणि दोन गाड्या अशा तीन गाड्या ज- जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक म- महेश्वर रेड्डी सर, अ, माननीय अपर पोलीस अधीक्षक अ, नकाते सर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अ, श्री गावित सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माननीय पोलीस निरीक्षक राहुल वाघ साहेब यांना मिळून आलेल्या बा- बातमीप्रमाणे आमचे पोलिसांचे डीबी पथक, अ, पोलीस हवालदार नेरकर, अ, प्रका प्रशांत सोनार, अ, अमर आराडे व व प्र अ, महेंद्र पाटील इतर यांनी सर्वांनी मिळून ही कारवाई केलेली आहे.
सर, आरोपीचं नाव काय?
आरोपीचं नाव आहे अर्शद खान अहमद खान.
राहणार बऱ्हाणपूर का?
हा, राहणार तो आहे खाजानगर, आझादनगर, बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश.
टोटल किती गाडी आहे सर त्यांची?
तीन गाड्या आहेत. त्याच्याकडून दोन गाड्या एक्स्ट्रा हस्तगत केल्या आपण. त्या पण आपल्याच अ, बाजारपेठ पोलिसांच्या गुन्ह्यामध्ये होत्या, त्या पण हस्तगत केलेल्या आहेत. त्याने बुलेट चोरीच्या गुन्ह्यात होता, त्याच्याकडून एक्स्ट्रा अजून दोन गाड्या आपण हस्तगत केलेल्या आहेत.